DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील धामणी धरण परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास ग्रामस्थांना बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील 2 आठवड्यापूर्वी देखील याच परिसरात बिबट्या आढळून आला होता. त्यानंतर वनविभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्यासह शोधमोहीम हाती घेतली होती. मात्र अद्याप त्यात यश आलेले नाही. त्यामुळे या भागातील ग्रामस्थ अधिकच चिंतेत आहेत. ग्रामस्थांनी सांगितले की बिबट्याच्या हालचाली रात्री वारंवार जाणवत असून त्यामुळे शेतात काम करणं, जनावरांना चारायला नेणं तसेच रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणं धोकादायक ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी वनविभागाने तातडीने प्रभावी कारवाई करावी अशी मागणी केली आहे. वनविभागाकडून मात्र नागरिकांना शांत राहण्याचे व सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रात्रीच्या वेळी घराबाहेर न पडणे, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवणे आणि बिबट्याचा माग काढण्यासाठी वनविभागाला सहकार्य करावे असे आवाहन अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. सध्या धामणी धरण परिसरात बिबट्याच्या हालचाली कायम असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून वनविभागावर दबाव वाढत चालला आहे. एकूणच धामणी धरण परिसरातील बिबट्याच्या वावरामुळे ग्रामस्थांची झोप उडाली असून वनविभागाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.